नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
लोणावळ्यात नुकतीच हजरत शाहवली दरग्यास अल्पसंख्यांक राष्ट्रीय अध्यक्ष सिराज मेहंदी यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्यासह राष्ट्रीय प्रवक्ते नसीम सिद्दीकी, सुलतान मालदार कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य, रशीद खान अध्यक्ष महाराष्ट्र अल्पसंख्यांक, सिराज अहमद अध्यक्ष मुंबई अल्पसंख्यांक आणि महम्मद नासिर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रथम हजरत कासीम शाहवली बाबांच्या कबरीवर चादर चढवण्यात आली व पुष्प वाहण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस लोणावळा शरद पवार गट शहराध्यक्ष नासिर शेख यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. महिला पदाधिकारी यांनी काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्यांचे सन्मान केले. प्रस्तावना काँग्रेस लोणावळा नेते निखिल कवीश्वर यांनी केले. यावेळी सुन्नी मुस्लिम समाजचे ईशान दिशान शेख, रफिक शेख व पदाधिकारी तसेच गरीब नवाज कमिटीचे पदाधिकारी फारुख शेख, झाकीर खलिफा अमीर शेख, रफिक शेख, राष्ट्रवादी शरद पवार गट शहराध्यक्ष नासिर शेख, बाळासाहेब पायगुडे, विनोद होगले व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सेनेच्या शादान चौधरी, शोभा चव्हाण, काँग्रेसच्या पुष्पा भोसके, रुपाली क्षीरसागर व महिला मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी हजरत कासिम शाह वली दर्ग्याच्या दर्ग्यामध्ये खरं म्हणजे तर वाघेरे साहेब येणार होते, पण त्यांना तुम्हाला माहिती आहे इलेक्शन आहे, प्रत्येकजण आपल्याकडे घेऊन जातो, तर यांना त्यांना यायला कमीत कमी दहा साडेदहा वाजतील. पण योगायोग आपला असं आहे की आपल्याकडे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार गटाचे सिराजभाई मेहंदी साहेब या ठिकाणी आलेले, त्यांचा आम्ही इथे सुन्नी मुस्लिम जमातच्या वतीने त्यांचा जिशानभाई सत्कार करतो.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि विशेषतः मावळमध्ये लोकांचे इंडिया आघाडीचे उमेदवाराला चांगला प्रतिसाद आहे. आमचे उमेदवार संजीव वाघेरे हे पण इथे येणार होते, पण कुठेतरी ते आमच्याबरोबर इथे खपोलीची सभामध्ये होते. तिथे खूप मोठी सभा झाली, चांगली सभा झाली आणि ते कुठेतरी मला वाटतं ते दुसरी मीटिंगमध्ये अडकलेलं आहे. आणि एक इथे महाराष्ट्रामध्ये आम्ही पं पै पंचवीस ते चाळीस जागा जे आहे ते महाविकास आघाडी जे आहे इंडिया ब्लॉक जो निवडून येणार आहे आणि त्यामध्ये जी मावळ लोकसभा आहे जिथे आपण ते उभे आहे त्यामध्ये लोकांचे चांगला प्रतिसाद आहे. शंभर टक्के यावेळी जे आहे संजोग वाघेरे जे आहे तो निवडून येणार.
आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे अल्पसंख्याक सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष सिराज सिराज मेहंदी सिराजजी मेहंदी साहेब हे प्रामुख्यानं या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. या कार्यक्रमाचं आयोजन सुन्नी मुस्लिम जमात ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी प्रमुख आयोजन केलेले आहेत ते जिशानभाई हे आज आमच्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांनी या कार्यक्रमाचं प्रामुख्याने इथं आयोजन केलं. मी सर्वप्रथम लोणावळा शहरामध्ये मान्यवरांचं स्वागत करतो आणि सगळ्यांनीच एक निर्धार केलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये तेरा तारखेला संजोग वाघेरे पाटील यांना भरघोस मतांनी आम्ही निवडून देऊन या मावळ लोकसभेचं नेतृत्व दिल्लीमध्ये करण्यासाठी आम्ही पाठवणार आहोत आणि त्यासाठी आज आमच्या सर्वच समाज बांधवांनी याचा निश्चय केलेला आहे आणि त्यासाठी आज हे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा त्यांचं सगळ्यांचं सुन्नी मुस्लिम जमात ट्रस्टच्या वतीनं आणि लोणावळा शहरातील तमाम नागरिकांच्या वतीनं हार्दिक स्वागत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.